नमस्कार शेतकरी मित्रांनो, तर आज आहे बारा मे आणि वार आहे सोमवार. तर मित्रांनो, पंजाबराव डख साहेबांच्या माध्यमातून तसेच हवामान तज्ज्ञांच्या माध्यमा माध्यमातून आजपासूनचा हवामान अंदाज व्यक्त करण्यात आलेला आहे. तर मग आजपासून कोणकोणत्या जिल्ह्यांमध्ये पाऊस होणार आहे, कशा पद्धतीचा पाऊस होणार आहे आणि शेतकरी बांधवांनी कशा पद्धतीची काळजी घ्यायची आहे याचबद्दलची सविस्तर अपडेट आपण आजच्या व्हिडिओमध्ये जाणून घेणार आहोत. तर मित्रांनो, व्हिडिओ सुरू करण्यापूर्वी आपल्या यूट्यूब चॅनलवरती तुम्ही नवीनच असाल, पहिल्यांदाच आले असाल तर आपल्या यूट्यूब चॅनलला नक्कीच सबस्क्राईब करा. तर शेतकरी मित्रांनो, आत्तापर्यंत म्हणजे शेतकरी बांधवांसाठी अगदी महत्त्वाची बातमी आहे ती म्हणजे यंदा दोन हजार पंचवीसमध्ये मान्सून हा लवकरात लवकर महाराष्ट्र राज्यामध्ये दाखल होणार आहे. त्यामुळे पेरणी करण्याची वेळसुद्धा शेतकरी बांधवांची लवकर येणार आहे आणि जून महिन्याच्या पहिल्या किंवा दुसऱ्या आठवड्यामध्ये पेरणी योग्य पाऊस देखील होणार आहे. त्यानंतर शेतकरी मित्रांनो, आता कोणकोणत्या जिल्ह्यांमध्ये पाऊस होणार आहे आणि कशा पद्धतीचा पाऊस होणार आहे, तर आजपासून, आज बारा मे आहे, बारा मे, तेरा मे, चौदा मे म्हणजे बारा मे ते सतरा मे पर्यंत जो पाऊस होणार आहे तर तो भाग बदलत दररोज प्रत्येक जिल्ह्यांमध्ये भाग बदलत पाऊस होणार आहे आणि तो मुसळधार पाऊस होणार आहे. यामध्ये गारांचं प्रमाण असेल, विजांचंही प्रमाण असेल आणि सुसाट्याच्या वाऱ्याचं देखील प्रमाण जास्त असणार आहे. नंतर शेतकरी मित्रांनो, एकंदरीत जर शेतकरी बांधवांनी विचार केला तर शेतकऱ्यांच्या शेती पिकांचं नुकसान होऊ नये यासाठी जी काळजी घ्यायची होती ती आपण अगोदरच्या व्हिडिओमध्ये सांगितलेली आहे की अकरा मे पर्यंत तुम्ही सर्व पिकांची साठवणूक योग्य त्या पद्धतीने करायची आहे, कारण आजपासून सतरा तारखेपर्यंत मुसळधार पाऊस होणार आहे. गारांच्या गारांसह, विजांच्या कडकडाटासह आणि सुसाट्याच्या वाऱ्यासह पाऊस होणार आहे. त्यानंतर भाग बदलत दररोज एका ठिकाणी दिवसातून दोन ते तीन वेळेस पाऊस होण्याची सुद्धा शक्यता पंजाबराव डख साहेब यांच्या माध्यमातून वर्तवण्यात आलेली आहे आणि शेतकरी बांधवांना विशेषतः आपल्या गुराढोरांची सुद्धा काळजी घेण्याचा त्यांनी संकेत दिलेला आहे. त्यानंतर मित्रांनो, आता बारा मे ते सतरा मे हा मुसळधार पाऊस होणार आहे, तो भाग बदलत होणार आहे. परंतु त्यानंतर नक्की मान्सून आपल्या महाराष्ट्रामध्ये केव्हा दाखल होणार आहे याचा जर आपण विचार केला तर मान्सून बार तेरा मे किंवा अठरा मे पर्यंत मान्सून हा अंदमान निकोबार बेटावरती दाखल होणार आहे आणि त्यानंतर महाराष्ट्रात सुद्धा लवकरात लवकर मान्सूनचं आगमन होणार आहे, कारण अंदमान निकोबार बेटावरती जेवढ्या लवकर मान्सून पोहोचेल तेवढ्याच लवकर मा मान्सून हा महाराष्ट्र राज्यामध्ये दाखल होत असतो. त्यामुळे सर्व शेतकरी बांधवांसाठी आनंदाची बातमी आहे, कारण सर्व शेतकरी बांधवांचे प्रश्न आहेत की नक्की दोन हजार पंचवीसमध्ये पेरणी करण्यायोग्य टाईम कोणता असेल किंवा पेरणीची वेळ नक्की केव्हा येईल. तर शेतकरी मित्रांनो, जून महिन्यामध्ये पहिल्या किंवा दुसऱ्या आठवड्यामध्ये सर्व शेतकरी बांधवांना आपल्या शेतामध्ये पेरणी करता येईल असा पाऊस देखील होणार असल्याची माहिती, म्हणजे यंदा दोन हजार पंचवीसमध्ये पाऊस हा लवकर होणार आहे, मान्सूनचं आगमन लवकर होणार असल्यामुळे शेतकरी बांधवांची प्रत्येक कामेही लवकर होणार आहे, पेरणीसुद्धा लवकरात लवकर होणार आहे. त्यामुळे तुमच्या शेतीची जी काही मशागत असेल तर ती तुम्ही मे महिन्यामध्येच करून घ्यायची आहे. त्यानंतर मित्रांनो, आता कोणकोणत्या जिल्ह्यांमध्ये पाऊस होणार आहे त्यामध्ये दक्षिण महाराष्ट्र म्हणजे बारा मे ते सतरा मे या दरम्यान कोणत्या जिल्ह्यांमध्ये पाऊस होणार आहे यामध्ये दक्षिण महाराष्ट्र असेल, पूर्व विदर्भ असेल, विदर्भ असेल आणि सर्वात जास्त पाऊस कर्नाटकात सुद्धा जास्त पाऊस होणार आहे. त्यानंतर अहिल्यानगर, परभणी, हिंगोली, बीड, आष्टी, सातारा, सांगली, त्यानंतर कोल्हापूर, पुणे, कोकणचा काही भाग, तसेच नाशिक, यवतमाळ, नागपूर, गोंदिया, जळगाव, धुळे, वाशिम, नंदुरबार आणि अकोला ही जी काही सर्व जिल्हे आहेत तर या सर्व जिल्ह्यांमध्ये बा बारा मे ते सतरा मे या कालखंडामध्ये भाग बदलत दिवसातून दोन ते तीन वेळेस पाऊस होणार असल्याची माहितीसुद्धा पंजाबराव डख साहेबांच्या माध्यमातून देण्यात आलेली आहे. तर शेतकरी मित्रांनो, एकंदरीत जर आपण विचार केला तर बारा मे ते सतरा मे शेतकरी बांधवांसाठी अतिशय म्हणजे काळजीपूर्व दिवस असणार आहे. शेतकरी बांधवांनी आपल्या गुराढोरांची काळजी घ्यायची आहे, आपल्या शेती पिकांची सुद्धा काळजी घ्यायची आहे आणि यामध्ये भाग बदलत पाऊस होणार आहे. दिवसातून दोन ते तीन वेळेस पाऊस येणार असल्याची माहिती सुद्धा भेटलेली आहे. तर मित्रांनो, पुन्हा भेटूया अशाच नवनवीन महा अंदाजाविषयी अंदाजासोबत. तोपर्यंत जय हिंद, जय महाराष्ट्र.